नमस्कार. उद्या दिनांक चार ऑगस्टला दुपारी एक वाजता सावनेर येथील प्रसंग सेलिब्रेशनमध्ये नागपूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचं महाअधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाचे उद्घाटक माननीय प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असून या अधिवेशनाचा समारोप या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहेत. या अधिवेशनात पाच तास कामकाज चालणार आहे. विविध ठराव या ठिकाणी येणार आहे. प्रामुख्याने शेतकऱ्यांना वीज माफी केल्याबद्दल या राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांचा अभिनंदन करणारा ठराव आणि शेतकऱ्यांच्या विषयी अनेक योजनांची माहिती देणारा ठराव या अधिवेशनामध्ये आम्ही मांडणार आहोत. आणि या अधिवेशनाला जवळपास पंधराशेपेक्षा जास्त कार्यकर्ते उपस्थित राहतील. हे अधिवेशन झाल्यानंतर अशाच प्रकारचे अधिवेशन मंडल स्तरापर्यंत सुद्धा घेण्याचा आमचा मानस आहे. एकंदरीत ही आगामी निवडणुकीची आमची पूर्वतयारी आहे. सर्वांनी याचा या अधिवेशनाला यावं ही नम्र प्रार्थना.